नांदेड जिल्ह्यात प्रचंड पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रूपये नुकसान भरपाई द्यावी असे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगांवकर यांना देण्यात आले. नांदेड जिल्ह्यात गेल्या 2-3 दिवसापासून अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, मूग, उडीद तसेच इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करून आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रूपये अनुदान त्वरित द्यावे, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगांवकर यांना संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष सुभाष कोल्हे यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष संकेत पाटील, संभाजी ब्रिगेडचे दक्षिण जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील, व्याख्याते इंजिनियर प्रवीण जाधव, जिल्हा उपाध्यक्ष अशोक कदम, जिल्हा सचिव कमलेश पाटील, परमेश्वर खोसे, दिलीप दळवे, राहुल झडते, अमरदीप गोधने, कैलास जाधव, अंकुश बोकारे, नामदेव खरबे, गोविंद बोकारे, शंकर बोकारे, दत्ता बोकारे यासह इतरांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी बोरगावकर साहेब यांना अतिवृष्टीबाबत या ठिकाणी निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये प्रचंड पद्धतीची अतिवृष्टी नांदेड जिल्ह्यामध्ये झाल्याकारणानं 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी अशा पद्धतीचं ते या ठिकाणी आमचं निवेदन होतं. तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये शासनानं ओला दुष्काळ नांदेडचा जाहीर करून 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मदत नाही दिल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. त्याचबरोबर शासनातील असलेल्या मंत्र्यांना वगैरे माझं म्हणणं आहे की बा तुम्ही वेळोवेळी आहे ते पंचनाम्याचे सोंग या ठिकाणी करत असता, तर पंचनाम्याचे सोंग या ठिकाणी सरकारने या ठिकाणी बंद करून तात्काळ शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत कशी देता येईल याकडे लक्ष द्यावे, एवढं या ठिकाणी सांगतो.
नांदेड़ की सियासी, समाजी, माशी और अवामी ख़बरों के साथ इश्तहारात के लिए हमसे राब्ता करें.